तर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक खुशखबरी आहे. तुमचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो हप्ता बाकी होता त्याच्यापैकी नोव्हेंबरचा हप्ता खूप साऱ्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला आलेला आहे. बघा, सगळ्यात प्रथम मी तुम्हाला प्रूफ देतो, स्क्रीनशॉट देतो. स्क्रीनशॉट बघा, इथे लिहिलेलं आहे की 31 डिसेंबर रोजी ₹1500 नोव्हेंबरचा हप्ता आलेला आहे. आता हा स्क्रीनशॉट मला कुठे भेटला बघा, मी हे माझ्या मनातलं सांगत नाही. माझा इंस्टाग्रामला पण माझा अकाउंट आहे Marathi Rahul 143, त्याला फॉलो करा. Marathi Rahul 143 नावाचं चॅनल आहे माझं. तिथे पण खूप सारे लोक मला फॉलो करतात. खूप साऱ्या लाडक्या बहिणींसाठी मी व्हिडिओ बनवतो, तिथे खूप साऱ्या लाडक्या बहिणी मला फॉलो करतात. ज्या ज्या लाडक्या बहिणींना पैसे भेटले ₹1500, त्यांनी मला इंस्टाग्रामला मेसेज केला, बोलला की Rahul दादा आमच्या अकाउंटला नोव्हेंबरचे ₹1500 जमा झाले आहेत. त्याच्या आधारे मी ही व्हिडिओ बनवत आहेत. एकाच लाडक्या बहिणीने मला नाही सांगितलं, अशा 10 ते 15 लाडक्या बहिणींनी मला मेसेज केला की आमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. तो पुरावा मी खाली स्क्रीनशॉट लावतो, ते बघू शकतात की पैसे आले की नाही. परंतु अशा खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये अजून पैसे आलेले नाहीत लाडक्या बहिणींना, त्यांनी टेन्शन घेऊ नका. येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला तुमचे ₹1500 मिळून जातील. आता तुम्ही बोला की डिसेंबरचा हप्ता काय झाला. बघा, डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याच्यावर अजून GR आलेला नाही, तर डिसेंबरचा हप्ता सोडून द्या मनातून, जेव्हा याचा तो येईल. परंतु नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला भेटला, जे पण नवीन वर्ष तुमचं उद्या चालू होणार आहे, आज तारीख आहे 31 डिसेंबर, जे नवीन वर्ष उद्या चालू होणार आहे, सरकारने आजच तुम्हाला ₹1500 तुमच्या अकाउंटला पाठवलेले आहेत. तर तुम्ही आता टेन्शन घ्यायची गरज नाही. नोव्हेंबर डिसेंबरचा पण हप्ता मिळून जाईल, जानेवारीचा पण मिळून जाईल. परंतु बघा, आज KYCची शेवटची तारीख आहे, परंतु अशा खूप साऱ्या न्यूज पण आहेत की KYCची दिनांक वाढू शकते, तारीख वाढू पण शकते. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. आज जी KYCची वेबसाईट आहे खूप स्लो चालू आहे, OTP सुद्धा येत नाही, परंतु ही KYCची तारीख वाढू पण शकते. तारीख वाढली तर मी तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्की मी सांगेल. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तुमचा Rahul दादा असेच व्हिडिओ बनवेल जेणेकरून तुम्हाला हेल्प मिळेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.